मी माझ्या सर्व सुशिक्षित आणि सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब, शिवसेनेचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेसचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब, शेतकरी कामगार पक्ष असेल, कम्युनिस्ट पार्टी असेल, आम आदमी पार्टी असेल, समाजवादी पार्टी असेल आणि त्याचबरोबर तत्सम समान विचाराचे काही पक्ष आणि काही संघटना असतील, या संघटनांच्या वतीने आणि त्याचबरोबर आपल्याला पाठिंबा दिलेल्या अनेक अशा ज्या शिक्षक संघटना आहेत, त्या शिक्षक संघटनांच्या वतीने या ठिकाणी मी आपल्याला आभार मानतो आणि लवकरच आपण महाविकास आघाडीचे हात अधिक बळकट करण्यासाठी आपल्या उमेदवाराला निवडून देण्याची या ठिकाणी एक योग्य संधी उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा मी करतो. आणि उद्या होणाऱ्या मतदानाला आपण जास्तीत जास्त संख्येने उपलब्ध राहून, उपस्थित राहून आपल्या मतदानाची टक्केवारी वाढवाल अशी मी अपेक्षा आपल्याकडनं करतो. आज तुमच्यासमोर लाईव्ह किंवा यूट्यूबच्या माध्यमातून येण्याचं एक आगळं वेगळं असं कारण आहे. आता नुकताच कोकण पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन झालेलं आहे, जोरात प्रचार चालू आहे, प्रचाराच्या तोफा त्या ठिकाणी जोरात चालू राहून आता थंडावण्यात आलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून आज काही थोडक्यात अशा काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्यासमोर आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रमेशजी कीर साहेब, महाविकास आघाडी की ज्यामध्ये आपण विचार केला तर ज्यांनी आता नुकताच झालेल्या लोकसभा मतदारसंघ लोकसभेच्या इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळवून दिलं ते आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरदचंद्रजी पवार साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे प्रमुख सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि त्यानंतर काँग्रेस पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब आणि त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट पार्टी, त्याचबरोबर माकप आणि समाजवादी पार्टी, आम आदमी पार्टी या सर्वांच्या एकोप्याने महाविकास आघाडी त्या ठिकाणी तयार झाली.
आणि अशाच प्रकारची एकत्रित अशी आघाडी झाली राष्ट्रीय पातळीवरती इंडिया आघाडी. आणि इंडिया आघाडीने आणि महाविकास आघाडीने मोठ्या प्रमाणामध्ये एक आपली चुणूक दाखवली आणि त्या माध्यमातूनच आता आपल्याला लवकरच आपले डोळे लागले ते विधानसभेकडे. परंतु आता ही जी कोकण पदवीधर मतदारसंघाची जी निवडणूक आहे याच्यामध्ये आपले उमेदवार आहेत, हे उमेदवार आपल्यापर्यंत पोहोचलेच नाही, ते मेन कारण. तर उमेदवारांना उमेदवारी मिळून फक्त 8 ते 9 दिवस झाले आणि 8 ते 9 दिवसामध्ये पूर्ण कोकणामध्ये 5 ते 6 जिल्हे येतात. या जिल्ह्यांमध्ये पोहोचणं, सर्वांपर्यंत पोहोचणं उमेदवाराला शक्य नाही आणि त्याच्यामुळे उमेदवाराच्या वतीने या ठिकाणी मी सर्वांची, सर्व मतदारांची या ठिकाणी माफी मागतो आणि दिलगिरी व्यक्त करतो. तर मतदार पोहोचू शकत नाही आणि काही लोकांचं असं म्हणणं आलं की विरोधी मतदार, विरोधी उमेदवार जे भाजपाचे आहेत त्यांनी आतापर्यंत मतदारांशी 2-2 3-3 वेळा संपर्क केला, फोन केले, नंतर मेसेज केले आणि महाविकास आघाडीचा उमेदवार आमच्यापर्यंत आलाच नाही, उमेदवाराला मतदान नकोय का? पण त्या सर्व माझ्या मतदार बंधूंसाठी माझं एक सांगणं असं असेल की साधारणतः ज्यावेळेस फॉर्म आपण सर्वांनी भरले, याद्या अलीकडच्या काळात जाहीर झाल्या, या फॉर्म भरल्या भरल्या 6 महिन्यांपूर्वीच निरंजन डावखरे यांचे मेसेज यायला सुरुवात झाली. याला कारण काय, तर त्यांनी काही फॉर्म भरले होते, त्यांनी त्यांचा डेटा त्यांच्याकडे होताच, परंतु केंद्रात आणि राज्यात सत्ता असल्यामुळे बळाचा वापर करून त्यांनी शासकीय कार्यालयातून मोठ्या प्रमाणामध्ये सर्वांचे फोन नंबर आणि पत्ते घेतले आणि त्या माध्यमातून त्यांनी मतदारांशी संपर्क केला. पण 8 दिवसापूर्वी आपल्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली. कार्यकर्ते त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये वरच्या लेवलला तिन्ही पक्ष उमेदवारी मागत होते आणि नाशिकची जागा शिवसेनेला सुटली आणि महाविकास आघाडीची कोकणातील जागा काँग्रेसला सुटली. पण त्यावेळेस झालं काय, तर अचानकच संभ्रम कार्यकर्त्यांमध्ये तयार झाला. आता आम्ही काय तालुक्याचे कार्यकर्ते, शहापूर तालुक्याचे कार्यकर्ते, आता आमच्याकडे बराचसा डेटा अवेलेबल आहे, परंतु आम्ही फोन करायचे की मेसेज करायचे की सर्वांना त्या ठिकाणी सर्वांपर्यंत पोहोचायचं, असं एक नवीन आव्हान आमच्या समोर निर्माण झालं. आणि त्यामुळेच लोकांपर्यंत पोहोचण्याकरता, लोकांपर्यंत म्हणण्यापेक्षा माझ्या मतदार राजापर्यंत पोहोचण्याकरता एक थोडक्यात एक यूट्यूब व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करत. तर आता थोडक्यात माझ्या उमेदवाराचा परिचय देतो. Ramesh Shridhar Kir, BA LLB, हॉटेल व्यावसायिक, हॉटेल असोसिएशनचे ते प्रमुख आहेत आणि त्याचबरोबर चांगल्या प्रकारे सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं प्रभुत्व आहे. जिल्हा बँकेवर संचालक पदावर त्यांनी ते कार्यरत आहेत. त्याचबरोबर सहकाराचा एक चांगला दांडगा अनुभव आहे. नंतर प्रमुख प्रमुख राजकीय पद त्यांनी उपभोगलेली आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय असं कार्य आहे. अतिशय अभ्यासू असं नेतृत्व आहे आणि त्याचबरोबर इंग्रजी विषयावर चांगल्या प्रकारचं प्रभुत्व आहे. आणि साहेबांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वेगवेगळ्या चांगल्या चांगल्या पदावर काम केलेलं आहे. जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा रत्नागिरीला त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर महत्वाचं त्यांचं एक राज सांगायचं राहून गेलं, अनेक शैक्षणिक संस्थांवर कार्यरत असतानाच त्यांनी म्हाडाच्या सभापती पदावर, म्हणजेच त्या ठिकाणी ज्या पदाला राज्यमंत्री पदाचा दर्जा असतो अशा पदावर सुद्धा ते सभापती म्हणून कार्यरत राहिलेले. तर अशा प्रकारचा एक अभ्यासू उमेदवार आपल्याला लाभलेला आहे. त्यामुळे सर्वप्रथम या माझ्या मतदार राजाला मी आवाहन करतो की कोणीही उमेदवाराबद्दल नाराजी व्यक्त करू नका. आणि आज जर पाहायला गेलं तर मी आता कुठल्या उमेदवाराचं नाव घेत नाहीये, परंतु आज बाजारामध्ये फार मोठा पैशाचा बाजार चाललेला आहे. 2000, 3000, 5000 आणि काही ठिकाणी 7000चा पण मतांचा बाजार चालू आहे. आणि महाविकास आघाडीचा उमेदवार पैसे घेऊन कोणापर्यंत पोहोचलेलाच नाहीये आणि काही उमेदवार त्या ठिकाणी पैशाचा बाजार करत आहेत. आणि त्याच्यामुळे खरोखरच माझा जो मतदार आहे तो एवढा विकाऊ आहे का? माझा मतदार त्याच्यामध्ये पदवीधर आहेत, बरेचसे शिक्षक आहेत आणि त्यांच्याकडे मग समाजामध्ये एक वेगळ्या नजरेने पाहण्यात येतं. परंतु माझी सर्व मतदारांना सुद्धा त्या ठिकाणी विनंती राहील की आपण सुद्धा एक जुनी परिवर्तनाची जी लाट होती ती लाट आता आपण पुन्हा आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये आणण्याचा प्रयत्न करूया. थोडक्यात राहुल गांधींविषयी किंवा इंडिया अलायन्स विषयी बोलायचं तर त्यांनी एक आताच काही दिवसांपूर्वी इलेक्शन झालं लोकसभेचं, जवळजवळ आपण चांगल्या प्रकारे आघाडी घेतली, परंतु भाजपाच्या 166 जागांवर त्यांना आपण गॅसवर म्हणू शकतो 2000च्या आतली त्यांना आघाडी मिळाली. परंतु त्या जागांवर सामदाम दंडभेद त्यांनी वापरला आणि त्या ठिकाणी निश्चितच त्यांनी आपली सत्ता स्थापन केली. पण सामदाम दंडभेद नसता वापरला तर कदाचित त्यांना सत्ता स्थापन करता आली नसती आणि 10 पण जागा आल्या नसत्या. परंतु त्याच वेळेस जर आपल्या 25 जागा जरी आल्या असत्या तरी पण आपल्याला सत्ता स्थापन करण्यासाठी केंद्रामध्ये संधी होती. पण त्यावेळेस हे मी का नमूद केलं तर त्यावेळेस जर पाहायला गेलं तर इंडिया अलायन्सने जाहीरनामा जाहीर केला होता आणि ह्या जाहीरनाम्यामध्ये काही महत्वाच्या गोष्टी होत्या. त्या महत्वाच्या गोष्टी तीनच गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो. राहुल गांधींनी अगोदरच जाहीर केलं होतं की परीक्षांमध्ये होणारा भ्रष्टाचार आम्ही पूर्णपणे संपवून टाकू आणि आपला इलेक्शनचा 4 जून असेल, 4 जून या दिवशी सगळ्यांना एक शॉक बसला, तो म्हणजे नीट परीक्षेमध्ये झालेला भ्रष्टाचार. अगदी रक्त रक्त आटून आयुष्यभर अभ्यास करणारी ती मुलं नीटची तयारी करतात आणि त्या परीक्षेबाबत असं झालं तर पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा फार हिरमोड झाला. नंतर दुसरी गोष्ट आपल्याला जाणवली, त्यांनी आणखी एक जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनाच सक्षमीकरण करणार. प्रत्येक महिलेला 8,500 रुपये त्यांनी सांगितले होते आणि दर वर्षाला एकूण होतात 1 लाख आणि 5 वर्षाला होतात 5 लाख रुपये. जर 1 लाख रुपये जर किंवा 5 वर्षाला 5 लाख मिळाले तर एखाद्या महिलेचं कुटुंब चांगल्या प्रकारे चालू शकतं. त्याचबरोबर.